नमस्कार मित्रमैत्रिणी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे हळदीच्या डब्यात जर तुम्ही ही एक गोष्ट ठेवली तर सात दिवस दिवसात तुम्हाला चमत्कार जाणवेल अचानक धन्मलाभ होईल माता लक्ष्मी तुमच्या दारी येईल वाईट शक्तींपासून तुमच्या घराची आणि तुमची सुटका होईल ज्योतिषशास्त्रामध्ये हळदीचा वापर हा खूप महत्वाचा मानला जातो हळदी शुभ शक शुभ शकून मानली जाते हळदीला कुठल्या पूजा किंवा समारंभात खूप महत्वाचं स्थान असतं हळदी ही देवी गुण आहेत अशा या सुवर्ण संपन्न हळदीपासून केला जाणारा उप एक उपाय काय आहे तो आज आपण जाणून घेणार आहोत जर तुमच्या वैवाहिक जीवनात काही अडचणी येत असतील किंवा तुम्हाला संतान सुख हवं असेल त्याचबरोबर धन प्राप्तीचे योग जुळून आणवायचे असतील श्रीमंती पाहिजे असेल पैसे पाहिजे असेल आयुष्यभरम पाहिजे असेल तुमच्या करिअर संबंधित काही समस्या असतील तर तुम्ही हा उपाय नक्की करून पाहायला हवा तुमच्या स्वयंपाकघरात हळद असेल त्या हळदीच्या डब्यात तीन चार सुक्या लाल मिरच्या ठेवाव्यात हा डब्बा प्लॅस्टिक किंवा काचेचा कोणताही असला तरी चालेल डब्बा नीट बंद करावा आणि तो घरात किंवा ऑफिसमध्ये अशा ठिकाणी ठेवावा जिथे तो सहज नजरेस येईल काही दिवसांनी मिरच्या जुन्या झाल्या तर आनी त्या मिरच्या तुम्ही खाण्यासाठी वापरू शकता किंवा वाहत्या पाण्यातही टाकून देऊ शकता आणि त्या आणि त्या ठिकाणी नवीन मिरच्या ठेवाव्यात एवढंच करा ही एक प्राचीन पद्धत आहे आणि यावर विश्वास ठेवणं किंवा न ठेवणं हे वैयक् हा हा वैयक्तिक तुमचा निर्णय आहे हळदीच्या डब्यात लाल मिरची ठेवल्याने लक्ष्मी प्राप्ती होते घरात धनधान्य द्धन भरभरून येतं असं म्हटलं जातं हळदीचा वापर शुभ कार्यात केला जातो तसंच लाल मिरची नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी वापरली जाते तुम्हाला माहिती आहे का हे एवढंच करून तुमच्या आयुष्यात चमत्कार घडू शकतो जिथे पैसा अडकतोय तिथे प्रवाह सुरू होतो जिथे वाईट शक्ती सतत त्रास देत आहे तिथे शांतता समाधान आणि देवीचा आशीर्वाद मिळतो असं म्हणतात आजच्या धावपळीच्या काळात सगळे शॉर्टकट शोधतात पण हे उपाय एक आंतरिक आणि ऊर्जेवर आधारित बदल घडवणारा आहे लक्ष्मी ही जिथे स्थायिक होते जिथे तिथे स्वच्छता सात्विकता आणि सकारात्मक ऊर्जा असते हळद ही त्या सकारात्मकतेची सुरुवात आहे आणि जर का त्या हळदीत लाल मिरचीचा शक्तिशाली स्पर्श दिला तर ती एक ऊर्जा चुंबक बनते जे पैसा सौख्य समाधान ओढून आणते तुम्हाला वाट तुम्हाला वाटतंय ना मध्ये सतत स्ट्रगल करावा लागतोय इंटरव्ह्यू चांगला जाऊनही जॉब मिळत नाही आहे काम चांगलं केल्यावरही ॲप्रिसिएशन मिळत नाही आहे तर हा उपाय एकदा तरी नक्की करून बघा ज्या गृहिणी आहेत त्यांनी मला सांगा तुम्हाला असं वाटतंय का तुमच्या घरात सतत अशांतता आहे पैशांची चंचन आहे आणि घरात काहीतरी बिघडलेले आहे तर हा उपाय अगदी तुमच्यासाठीच आहे तुमच्या स्वयंपाकघरातील हळद आणि तुमच्या हातातील लाल मिरची या दोघांमधून एक शक्तिशाली संरक्षक कवच निर्माण करता येतं आणि ते कवच आपलं नशीब बदलू शकतं पुढच्या सात दिवसात जर तुम्ही हा उपाय मनापासून केला तर पहिल्या आठवड्याच्या आतच तुमच्या आयुष्यात काहीतरी सकारात्मक घडतंय याची जाणीव तुम्हाला होईल मेर, वेळोवेळी बदलणं विसरू नका कारण त्या नकारात्मक ऊर्जा शोषतात आणि मग आनीम, आणि मग त्यांना नव्यानं पुन्हा सशक्त करणं आवश्यक असतं आपण केवळ गोष्टींवर विश्वास ठेवतो पण प्रयोग करून पाहिल्याशिवाय त्या गोष्टी आपल्या आयुष्यात बदल घडवू शकतात की नाही हे आपल्याला कळत नसतं म्हणूनच हा उपाय एकदा तरी करून पहा काही खर्च नाहीये काही धोका पण नाहीये पण बदल घडण्याची शक्यता मात्र नक्की आहे धन्यवाद